थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यांच्याच घरी ड्रायफ्रूटचे किंवा डिंकाचे लाडू बनवले जातात. मी कसे बनवते ते आज तुम्हाला दाखवते. इथे मी 1 किलो खोबरं घेतलेलं आहे, 2 किलो खारीक घेतलेली आहे. इथे मला वेगवेगळ्या प्रकारच्या 2 मिळाल्या, एक जास्त ब्राऊन आणि एक येलोइश आहे, म्हणून मी 1-1 किलो दोन्ही घेतल्या. नंतर मी अक्रोड घेतलेत, काजू घेतलेले आहेत, बदाम, पिस्ता, नंतर अजून डिंक तर महत्त्वाचा असतोच थंडीमध्ये, त्यामुळे डिंक घेतलेला आहे. हे सगळं मी 200-200 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडाच्या बिया ह्या दोन्ही घेतलेल्या आहेत, ह्या पण 200-200 ग्रॅमच घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय स्किप करायचं ते तुम्ही करू शकता, पण मी एवढं सगळं ड्रायफ्रूट घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता इथे मी 1 किलो तूप घेतलेलं आहे. 1 किलो तुपामध्ये अर्धा किलोची मी पुडी फोडून घेतली आहे आणि त्यातलं अर्ध तूप म्हणजे साधारण पाव किलो तूप मी ह्याच्यामध्ये घेतलं आहे. आणि हे सगळे जे काही आपण ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत ते थोडेसे तळून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे, म्हणजे ते खुसखुशीत होतात. आता मी पहिल्यांदा इथे अक्रोड घालून ते तळून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी काजू तळून घेणार आहे. तळून घेतल्याने काय होतं, खुसखुशीतपणा येतो आणि लाडवाची चवही खूप सुंदर होते. त्यामुळे हे तळून घ्यायचे. आपण ड्रायफ्रूट्स कमी जास्त प्रमाणात किंवा जे हवे ते आपण घेऊन घालू शकतो. याप्रमाणे कसं ड्रायफ्रूट्स खूप असले ना की लहान मुलांच्या अंगी पण लागतात आणि लहान मुलं पण आवडीने खातात लाडू असल्यामुळे. आता ड्रायफ्रूट्स असं सहसा पटकन लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे जेवढं आपल्याला पौष्टिक बनवता येईल तेवढं जास्त आपण बनवण्याचा प्रयत्न करायचा. माझ्या मुलीलाही हे लाडू प्रचंड आवडतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे डिंकाचे लाडू बनवले जातात. आता इथे जे मी घेतलेले आहे ती खारीक पावडर घेतली. खारीक पावडर कशी असते की पटकन आपल्याला आता अवेलेबल मिळते दुकानामध्ये. ॲक्च्युली खारीक पावडरच्या ऐवजी जर खारीक असेल आणि ती जर का आपण कुटून घेतली तर ते अजूनच सुरेख होतात डिंकाचे लाडू. पण होतं काय ना की आपल्याला आता इथे ऊन नाही आहे आमच्या घराच्या इथे. आई माझी करायची आधी, त्यावेळेला खारीक आम्ही आणायचो, मग ते उन्हात वाळवायचो, मग त्याच्या बिया काढायच्या आणि त्या मग कुटून आणायची खारीक ती, आणि कुटून आणल्यानंतर मग डिंकाचे लाडू बनवले जायचे. आता ही शॉर्टकट पद्धत आहे डिंकाचे लाडू बनवण्याची. आता इथे मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे, कारण की डिंक तळायचं राहिलं आहे, बाकी सगळं झालेलं आहे तळून, फक्त डिंक तळायचं राहिलं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, डिंक तळताना थोडाच डिंक घालायचा. बाकीचे ड्रायफ्रूट्स आपण पटापट सगळेचे सगळे घालून तळून घेतले, पण डिंक तळताना थोडा घालायचा, कारण की तुम्ही बघा इथे एकदम फुलतो तो डिंक आणि मग तो आतपार एकदम आतपासून व्यवस्थित असा तळला जात नाही, असा कुरकुरीत होत नाही, कारण की सगळ्याचा सगळा एकदम घातला तर मग सगळा गोंधळ होऊन बसेल ह्याच्यामध्ये. त्यामुळे डिंक घालताना आवर्जून लक्षात ठेवायचं, अगदी थोडा थोडा करून डिंक घालून तो तळून घ्यायचा. आता इथे भोपळ्याच्या आणि कलिंगडाच्या बिया ज्या आहेत त्या मी तळून नाही घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा भाजून घ्यायच्या, कारण की त्याला तळण्याची गरज नसते, भाजल्यानंतरच त्या व्यवस्थित खुसखुशीत आणि कुरकुरीत होऊन जातात. त्यामुळे मी भोपळ्याची आणि कलिंगडाची बी ही भाजून घेतलेली आहे.
तर तुम्ही पण अशा पद्धतीने तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट्स वापरायचे ते ड्रायफ्रूट्स वापरून तुम्ही अशा पद्धतीने हे करू शकता. आता एकीकडे आई हा डिंक जो आहे तो तळती आहे आणि एका दुसऱ्या <laughs> गॅसवरती मी हे तळती आहे. मला जरा आईची मदत लागते, जरा मोठी काम असेल तर, म्हणजे Dinkacheladoo किंवा दिवाळीचे पदार्थ किंवा उन्हाळ्याच्या गोष्टी बनवायच्या असतील तेव्हा आई येते मदतीला, त्यामुळे आईच्या मदतीनेच माझ्या ह्या गोष्टी होतात. आता इथे अजून एक ट्रिक सांगते. इथे वेलदोड्याची पावडर करताना वेलदोडे जे आहेत ना ते थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे फार अगदी त्याचा कलर काळा होईपर्यंत वगैरे नाही, अगदी गरम होईपर्यंत असे भाजून घ्यायचे आणि गार झाले ना की ते वेलदोडे मिक्सरमधून काढले की वेलदोड्याची पावडर तयार होते. आता खोबरं सगळं मी किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं. आता खोबरं आपल्याला मिक्सरमधून काढायचं नाही आहे, ते हातानेच आपल्याला हे करता येतं. इथे आता डिंक तळून झालेलं आहे, हे सगळे आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. आता खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे, कलिंगडाच्या आणि भोपळ्याच्या बियासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत आणि हे वेलदोडाची आहे. हे सगळं मी आता मिक्सरमधून बारीक करून काढलं आहे. प्रत्येक गोष्ट मी वेगवेगळी बारीक करून काढली, कारण की बदामाला मिक्सरमध्ये बारीक करायला वेळ लागतो, पिस्ता पटकन बारीक होऊन जातो, पण सगळं जाडसर दळून काढलं आहे, म्हणजे कसं की ते चव लागते त्या लाडवाला तशी. त्यामुळे आता वेलदोड्याची पूड काय ह्याच्यामध्ये सगळी घालायची नाही आहे, ती मी घरात ठेवायची म्हणून मी ते हे केली होती. मी ह्याच्यातही वेलदोड्याची पूड अशी घालणार नाही आहे, कारण की डिंकाच्या लाडवाला म्हणजे स्वतःचा स्वाद असा इतका छान असतो की वेलदोड्याची पूड घालायची गरज पडत नाही. पण तुम्हाला जर का घालायची असेल तर तुम्ही इथे वेलदोड्याची पूडसुद्धा घालू शकता. आता खारकेची पावडर मी इथे ह्या टबमध्ये काढून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये सगळे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते घालून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये डिंक जो आहे तो ज्या आपण मिक्सरमधून बारीक करतो त्या थोडा चिकट होतो, पण तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. ह्याच्यामध्ये खूप छान म्हणजे त्याची चव लागते डिंकाची आणि खूप जास्त पौष्टिक आहे. म्हणून मी पावशेर पावशेर सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. म्हणजे साधारण 200-200 ग्रॅम मी सगळे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि 2 किलो खारीक पावडर घेतलेली आहे, 1 किलो तूप आणि 1 किलो आपल्याला पिठी साखरही याच्यामध्ये लागणार आहे. आता व्यवस्थित सगळ्या बाजूने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यासाठीच मी एवढा मोठा टब घेतला मिक्स करायला, कारण की तो व्यवस्थित प्रॉपर मिक्स करता येतं त्याच्यामुळे, नाही तर मोठा थाळा वगैरे जरी घेतला तरी चालू शकतो. सगळं म्हणजे कसं आता डिंक जरा थोडासा चिकट असल्यामुळे जरा मिक्स करायला थोडासा प्रॉब्लेम होतो. मग ह्याच्यामध्ये आपण नंतर आपलं खोबरं जे आहे ते घालून घ्यायचं. जे 1 किलो खोबरं आणलं होतं ते किसून मी भाजून आता ह्याच्यामध्ये आपण ते घालून घ्यायचं, तेही व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं. मग नंतर पिठी साखर घालायची आणि पिठी साखर जी आहे ती चाळून घालायची, कारण की त्याच्यामध्ये खडे असतात. त्यामुळे आता मी 1 किलो जी पिठी साखर आणलेली आहे ती घालून घेते आहे आणि ती चाळूनच घ्यायची डायरेक्टली, कारण की खडे वगैरे म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. करायला खूप जास्त अवघड नाही आहे, पण लाडू वळताना मात्र जरा थोडंसं कंटाळवाणं काम होऊन जातं एवढं सगळं केल्यानंतर. त्यामुळे दोघीजणी असतील तर पटापट होऊन जातं. आता इथे मी आणि आई असतो त्यामुळे होऊन जातं, म्हणजे आई येतेच दरवेळी, माझ्याजवळच राहते, त्यामुळे मला मदतीला ती येतेच कायम.
तर आता याप्रमाणे मी इथं सगळं मिक्स करून घेते. ही पिठी साखरसुद्धा मी पूर्ण 1 किलो पिठी साखर ह्याच्यामध्ये घालून घेतली. आता तूप जे घेतलं होतं त्याच्यातलं मी अर्धा लिटर तूप जे आहे ते गरम केलं होतं आणि थोडंसं तूप त्याच्यातलं आपल्या ड्रायफ्रूट तळायला वापरलं होतं. आता त्या उरलेल्या तुपामध्ये मी अजून अर्धा लिटरची पिशवी घालून पूर्ण 0.75 लिटर तूप मी ह्याच्यासाठी इथे या पावडरीमध्ये घालणार आहे, म्हणजे आपल्याला ते वळून घेता येईल. आता हे मी मिक्स हे आपलं गॅसवरती वितळवून घेतलेलं आहे, पण गरम नाही आहे, नाहीतर एकदम गरम गरम तूप घातलं तर मग त्याला साखरेला पाणी सुटेल आणि साखर पातळ होईल त्याच्यातली. त्यामुळे गरम करून गार केलेलं तूप आहे हे. आधी मी थोडंच घालून घेतलं चेक करायला की जास्त नको व्हायला अचानक. आणि इथे लाडू वळून बघायचा होतोय का लाडू व्यवस्थित. जर नाही झाला तर आपल्याला पूर्ण तूप लागणारच आहे. म्हणजे मला पूर्ण 1 किलो तूप इथे लागलेलं आहे. आता हे पूर्ण तूप घालून घेतल्यानंतर ते जर थोडंसं साफ करून घेतलं भांडं ह्याच्यामध्ये पावडर घालून, कारण की तूप पण फार महाग येतं त्याच्यामुळे. आणि मग पुन्हा मिक्स केलं. आता लाडू ह्याच्या व्यवस्थित वळला जाईल, जास्त तूपही होणार नाही, त्यामुळे आधीच थोडं थोडं घालून घ्यायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आता ह्याचे लाडू वळताना पटकन लाडू हा आपला वळला जातो. थोडं म्हणजे अगदी बेसनाच्या लाडवासारखा नाही होत, थोडंसं त्रास होतो वळताना, कारण की सगळं इंग्रेडियंट्स जे आहेत आपले ते कडक आहेत आणि आपण जाड जाड हे केलेले आहेत त्यामुळे. पण लाडू खूप सुंदर तयार होतात. एकदा नक्की करून बघा.